या सर, या सर.
नाही, आता आलं काय झाले, आज पेपरला आले हो, हद्दवाढ करा. माझा हद्दवाढीला विरोध नाही. मी माजी नगरसेवक Vijay Salokhe-Sardar. कोल्हापूरचा विकास झाला पाहिजे ह्या मताची, हद्दवाढ झाली पाहिजे या मताची आहे, पण द्वेषापोटी हद्दवाढ होता कामा नाही, हे माझं मत आहे. आम्ही गरीब शेतकरी आहोत, आमच्या पण शेती आहेत गावालगत, आम्ही असं म्हणत नाही. आज MIDC सोडून आज तुम्ही हद्दवाढ कशासाठी करायला आला? कोल्हापूरचा जिल्ह्याचा विकास व्हावा, कोल्हापूर शहराचा विकास व्हावा आणि महापालिका पण उत्पन्न वाढायला. मग गोरगरिबाची रानं शेतं गोटं घेऊन तुमचा विकास होणार आहे काय? आणि MIDCनं नुकसान होणार आहे का तुमचं? आज दिसाय कसं दिसते माणुसकीनं तुम्ही सांगा, आपण पण कोल्हापूरचे रहिवासी योग्य आहे का हे मला सांगा. MIDC आल्याशिवाय उत्पन्न वाढणार आहे काय मला सांगा. पण न्याय देताना सर्वांना आज त्या शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकर तुम्ही महात्मा फुले विले यांची नावं महापुरुषांची घेताय, त्यांनी समाजकारण केलं.
बरोबर.
उद्या शाहू जयंती आहे, शाहू महाराजांनी राजकारण केलं नाही, विकास केला. पण हे आता द्वेषापोटी चालले का नाही, योग्य आहे का नाही सांगा. आता हे मी बोललो, माझा विरोध नाही हद्दवाढीला, हद्दवाढ झाली पाहिजे या मताची, पण करताना सरसकट सगळ्यांची केली पाहिजे का नको सांगा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आज हा म्हणजे तुम्ही गोरगरिबाचे रानं बिनं घेणार, प्लॉट म्हणजे पैसे, असं काय नाही, पैसा सर्वस्व नाही. आता तुम्ही इस्टेटी कशा साठवल्या पिढ्यान पिढ्या राहण्यासाठी, तशी आमच्या शेत्या पुढच्या पिढीला पण आमच्या बानं ठेवलं पण आमच्या पोरासनी पण मिळावं म्हणून माणूस ठेवत असते का नाही सांगा. हा म्हणजे आता हे असं झाला विकास होणार आहे का, ह्याला माझा विरोध आहे. आणि योग्य आहे का नाही तुम्ही मला सांगा ना.
बरोबर आहे, योग्यच आहे.
मग ह्यामुळे भेदभाव होणार आहे. आता ती विरोध करायला राहणार आहे, आमची घेता घरं राहणं गावं घेता आणि MIDC का नको म्हणून बोलताना पण नेत्यांनी पण बोलताना जबाबदारीने बोलायला पाहिजे, सरसकट म्हणायला पाहिजे का होत नाही, का करत नाही. हा विकास करायला आणि पहिला आपला विकास करू ना. माझ्या म्हणण्याचे होतं उठायचं. आणि कसं झालं माहिती आहे का, राजकारण विरोधाला विरोध मनापासून ही करत नाही, मुद्दाम तो चांगलं करायला त्याला कसा खो घालायचा, कसा आडवा पाडायचा आणि मी किती मोठा हे दाखवाय. आणि जर करायचं असेल हातवाढ सर्व पक्षांनी एक येऊन एक मतानं ठराव करावा. आज जसं म्हणले तसं की सगळ्यांनी आणि सगळ्यांना विश्वासावर हातवाढ करा ना. आणि त्यात MIDC पण असून द्या, शेती सगळं असून दे बरं. हा जे गावाला त्यापासून त्यांचा विकास करा. का होत नाही विकास? करायची हिंमत गरज पाहिजे. पण तुम्ही द्वेषापोटी करायला होणार आहे का तुम्ही सांगा ना. आज माझ्यासारख्या साध्या कार्यकर्त्याला एवढं कळायला लागले, उद्या त्यांनी कळणार नाही. हा आज दिसताना बघा की दोन MIDCनं घेणार नाही आणि कसा प्रस्ताव पाठवा, हा आमच्याशी सांगतो का हो. हा तुम्हाला विकास करायला कशासाठी पाहिजे? उत्पन्न साधन महापालिका पण चालली पाहिजे उत्पन्नावर, का गोरगरीब राणी घेऊन होणार आहे? हे माझं म्हणणं आहे. माझा विरोध नाही आहे. करायचं तर सरसकट करा, नाही तर करू नका. जनता गप बसणार नाही, प्रत्येकाला अधिकार आहे, कोणा विरोधाला विरोध होणारच आहे आणि यातनं विकास होत नाही. आणि द्वेषापोटी नाही, भाजप असून दे, शिवसेना आप असून दे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असून दे, सगळ्यांनी एकजूटपणानं आम्ही कोल्हापूरच्या हितासाठी करतोय म्हणलं तर ते होणार आहे, नाहीतर विरोधाला विरोध होत नाही. आणि ह्या हल्ली विरोधाला विरोध चालले. आता आरक्षणचंच बघितलं नाही, उद्या शाहू जयंती आहे, त्या महाराजांनी कशासाठी केलं आणि चालले काय? हे मताचं राजकारण, द्वेषापोटी राजकारण आणि मी किती मोठा आता सगळ्याच कळायला आलं, हे माझं मत आहे. आता बोलणारा वाईट मी भीत नाही. माझ्या कोल्हापूरसाठी, माझ्या देशासाठी मला वाईटपणा घ्यायला का, माझी पण राहणं मी पण आहेच की माझा मी घेत नाही त्याला. करताना सगळ्यांनी करा, सगळ्यांना सारखा न्याय आहे. या भारतात सर्व जाती धर्माला एकच न्याय आहे, आहे का नाही एवढं मला सांग, हे माझं मत आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद, जय महाराष्ट्र.